ते वैष्णवी मातेचे नऊ ग्रह नऊ देवी पूजन होत आहे. आता आम्ही बघा, आम्ही स्कूलमधून आणल्यात.
बसल्या 9 जणी आहेत ना?
अरे वा, कृष्णा ना तुझा रा?
करण.
करण ना तू रा? पण मला कोण ओळख का? आता देवीचा पूजन चालू झालेलं आहे बघा. आता आमच्या घरी नऊ देवी आलेले आहेत.
नाव काय युट्यूब चॅनलचं?
उर्मिला.
उर्मिला पाटील आहे का?
हम्म. Urmila direct blog. आता नऊ देवींचा मस्तपैकी अभिषेक होत आहे. मग मीटिंग मीटिंग नाही, मी मुलांना बोलवायला गेलतो.
मीटिंग होती ना, आज भी मीटिंग होती ना.
चला, आता पाय धुवून झालेले आहेत ना.
मग कुठे गेले? माझी फोटो नाही.
चला, आता देवींची आरती होत आहे बघा. आम्ही गेलो होतो वैष्णोदेवी मातेचं दर्शन घेण्यासाठी ना, त्याचा पूजन चालू आहे. आणि आमच्या घरी नऊ देवी आलेले आहेत.
जेवण बी करतात का मम्मी?
दाल भात भाजी.
तुला बी पाहिजे भात.
आता आमच्या
भाजी का दे.
चला, आता आठवे देवीचा पूजन चालू आहे आणि आता नवव्या देवीचा पूजन पूर्ण होईल बघा. नवव्या देवी.
जेवण.
एक भक्त जिसका नाम था देवा, करती थी।
इकडं नका येऊ.
S22 आणले का रे?
बघा, आता देवी माता त्यांना आम्ही हे देणार आहे प्रतिमा.
तुमचा ब्लॉग कुठला आहे? येऊ का तुमचा?
बघा.
नाही, तुमचा नाही. विजय पाटील आहे.
हात हात धर असा हात ना.
कसा काय करणार?
चला आता.
तुझा विजय पाटील.
तुम्हाला ना
हे बघा, चौथे देवी मातेचं आता पूजन होत आहे मस्तपैकी बघा. चला आता.
कॉंग्रॅच्युलेशन
बघा, आता आठवा देवीचं पूजन होत आहे छानपैकी. आणि बघा.
ते तुम्ही आग्रा जेव्हा आम्ही दाखवतो.
तुम्हाला पण जेवण जावाचा. आता उठो त्यांना पाया पडाल ना.
बाद में ले माझे
शायनिंग मारताय हो.
त्या कॉलेजला बरेच तुझे भेटेल.
बघ, हे दादा आले ना स्कूलमधून, त्याला मग आम्ही आणले मग.
तू कोण बसते? तू कोण बसते? कितना किती?
झाला रे.
ही बेंच कुठली बोलत?
मेहंदी पप्पा मेहंदी.
तूने क्षमा किया न तो मैं
बस खाली
सारी पूजा की सामग्री लहरा रही
फुल मस्त झाले. मी तर आता
पे बांध लो और नारियल
हे चार पाच.
पाच
नहीं लगता है पल भर, पूजा सामग्री लाए हो वो।
बोलले.
बोली है भवानी अब अपना काज तुम सुनो, तुम धर्म का प्रचार रक्षा तुम ही करो। राजा सगर ने नाम उसका
बघा, आता आम्ही मस्तपैकी देवी माता जेवतात ना.
हो गई सिद्धियों से वो संपन्न हो।
बघा.
दयालु तू है माँ, क्षमा कर देती है, सभी के कष्टों को माँ तू हर लेती है। जय।